अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदुस्तानचा मानबिंदू जाणता राजा श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथे साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे स्वागत करण्यासाठी पुणे जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे सर्व शिवभक्तांच्या सोयीसाठी वाहतुकीच्या दृष्टीनं वाहतूक मार्गात दिनांक अठरा फेब्रुवारी सकाळी दहा ते एकोणीस फेब्रुवारीच्या रात्री अकरा वाजेपर्यंत बदल केला आहे याची सविस्तर माहिती आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत सांगली सातारा कोल्हापूर पुणे इत्यादी ठिकाणांवरून येणाऱ्या शिवभक्तांनी नारायणगाव या ठिकाणी यावं तसेच अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर नाशिक उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ इत्यादी ठिकाणाहून येणाऱ्या शिवभक्त भाविकांनी आळेफाटा मार्गे नारायणगाव या ठिकाणी यावं नारायणगाव या ठिकाणी आल्यानंतर किल्ले शिवनेरी जुन्नरकडे जाणाऱ्या मार्गानं पुढे यावं पुढे दहा किलोमीटर अंतरावर जयहिंद इंजिनिअरिंग कॉलेजच्या पुढे घोडेगाव फाटा येथे आल्यावर डावीकडे वळावे डावीकडे वळल्यानंतर पुढे खानापूर धामणखेल मार्गे जुन्नर वडज रस्त्यावर धामणखेल फाटा या ठिकाणी यावे सदर ठिकाणी आल्यावर धामणखेल फाट्यासमोर तसेच शेजारील ताथेड मैदान व परिसरात प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे त्या ठिकाणी शिवभक्तांनी आपली वाहनं पार्क केल्यावर पायी चालत जाऊन दर्शन घेऊन पुन्हा वडज सावरगाव वारुळवाडी नारायणगाव तसेच घोडेगाव मनसर मार्गे आपल्या इच्छित ठिकाणी जावे मुंबई ठाणे कल्याण इत्यादी ठिकाणांवरून येणाऱ्या शिवभक्तांनी गणेश खिंड तसेच बनकर फाटा या मार्गे जुन्नर शहरात येऊन डाव्या बाजूला असलेल्या कृष्णराव मुंडे हायस्कूल परिसरात आपली वाहने पार्क करावी आपटाळे या बाजूकडून येणाऱ्या शिवभक्तांनी त्यांची वाहनं या मार्गे शिवनेरी किल्ल्याकडे येऊन पार्क करावी दत्त मंदिर पासून शिवनेरी पायथ्यापर्यंत मिनी बस सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे तसेच सर्व पार्किंगच्या ठिकाणी पिण्याचे पाणी लाईट तसेच टॉयलेटची सोय करण्यात आली आहे शासकीय मानवंदना कार्यक्रम किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी एलईडी स्क्रीनवर पाहता येईल गडावर सीसीटीव्ही व ड्रोनद्वारे निगराणी ठेवण्यात येणार आहे रात्री गडावर थांबू नये अगर झाडी झुडपात जाऊ नये जुन्नर तालुक्यात बिबटे प्राणी जास्त असून हल्ला होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असते तसेच गडावर वैद्यकीय पथक हजर असणार आहे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी पहाटे पाच ते साधारण दहा अकरा वाजेपर्यंत शासकीय शिवजन्मोत्सव कार्यक्रम साजरा होत असल्यानं आपली गैरसोय टाळण्याकरिता दुपारी अकरा वाजल्यानंतर दर्शनासाठी येण्याचे आपणास प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे शासकीय मानवंदना कार्यक्रमाकरिता पास आवश्यक असून त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मठिकाणी दर्शनाकरिता पासची आवश्यकता नाही जिल्हा प्रशासन व पोलीस दल आपल्या सेवेसाठी सज्ज आहे तेव्हा आपणही जिल्हा प्रशासनाला मदत करून शिवजयंती सोहळा संयमानं व शिस्तबद्धरित्या पार पाडावा अशी नम्र विनंती आपणा सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद